कर्जत पोलीस ठाण्याच्या हद्दीत असलेल्या खांडपे गावाजवळील रेडिसन ब्ल्यू हॉटेलमधील दोन कामगार आपले काम उरकून पाण्यात पोहण्यासाठी गेले होते. या हॉटेलच्या बाजूने उल्हास नदी वाहत असून या नदीचे पात्र उन्हाळ्यात कोरडे पडते आणि त्यामुळे या नदीमध्ये पाणीसाठा व्हावा म्हणून अनेक ठिकाणी सिमेंट बंधारे बांधण्यात आले आहेत. या बंधाऱ्यात पाणीसाठा मोठ्या प्रमाणात असून त्या पाण्यात पोहण्यासाठी विवेक सिंग रावत आणि रुपेश सुब्बा हे दोघे गेले होते. कर्जत खांडपे कोंडिवडे रस्त्याला लागून असलेल्या नदीमध्ये हे तरुण पोहण्याचा आनंद घेत होते. त्यावेळी तेथे असलेल्या पाण्याच्या खोलीचा अंदाज आलेला नाही आणि त्यामुळे ते दोन्ही तरुणांचा बुडून मृत्यू झाला. या प्रकरणाची माहिती कर्जत पोलीस ठाणे यांना मिळाली असता पोलिसांनी धाव घेतली. त्यानंतर स्थानिकांच्या मदतीने उल्हास नदीमधून त्या दोन्ही तरुणांना बाहेर काढण्यात यश आले नाही. त्यामुळे कर्जत पोलीस ठाण्याचे निरीक्षक सुरेंद्र गरड यांनी खोपोली येथून अपघातग्रस्त टीम यांना पाचारण केले. गुरुनाथ साटलेकर यांच्या टीमने त्या ठिकाणी सर्च ऑपरेशन सुरू केले आणि तब्बल सहा तासांनी या दोन्ही तरुणांचे मृतदेह पाण्यातून बाहेर काढण्यात यश आले. Karjat Live Mahesh Bhagat, Neral.